मळणी यंत्राखाली दबून एका मजूर महिलेचा मृत्यू तर एक महिला गंभीर. सिल्लोड तालुक्यातील केऱ्हाळा येथील घटना. सिल्लोड तालुक्यातील केऱ्हाळा येथे 3 डिसेंबर मंगळवारी दुपारी एका शेतकऱ्याच्या शेतात मका पिकाची मळणी करण्यासाठी जात असताना मळणी यंत्र उलटून त्याखाली दबून एका मजूर महिलेचा मृत्यू झालाय, तर दुसरी एक महिला गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास चालक साबेर बुढन शेख, वय 40 वर्ष, हे केऱ्हाळा शिवारातील शेतकरी शब्बीर रशीद पटेल यांच्या शेतातील मका पिकाची मळणी करण्यासाठी ट्रॅक्टरवरील मळणी यंत्र घेऊन जात असताना ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टरला असलेले मळणी यंत्र शेतात पलटी झाले व त्या मळणी यंत्राखाली ट्रॅक्टरवर बसलेली महिला ज्योती कैलास सुरडकर, वय 42 वर्ष व मनीषा नंदकिशोर जाधव या दोन्ही मजूर महिला मळणी यंत्राखाली दबून गंभीर जखम्या झाल्या होत्या. जखमी दोन्ही महिलांना ग्रामस्थांच्या मदतीने मळणी यंत्राखालून बाहेर काढून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले होते. परंतु रुग्णालयात जात असताना फुलंब्री नजीक गंभीर जखमी महिला असलेली ज्योती कैलास सुरडकर या महिलेचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर दुसरी महिला मनीषा नंदकिशोर जाधव ही गंभीर जखमी असून तिच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी दीपक नाथाजी सुरडकर, राहणार केऱ्हाळा, यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक आरोपी साबेर बुढन शेख यांच्या विरुद्ध बुधवारी दुपारी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक विजसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन क्षीरसागर, बीट जमादार राजू काकडे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.